आजच्या युगात माणसाने चंद्रावर पाऊल ठेवले, अंतराळात संशोधन केले, कृत्रिम बुद्धिमत्ता निर्माण केली, पण तरीही काही प्राचीन आजार अजूनही आपल्या आरोग्याला गंभीर आव्हान ठरतात. त्यापैकी एक सर्वात घातक, निर्दयी आणि दुर्लक्षित असा आजार म्हणजे रेबीज. या आजाराची विशेषता म्हणजे एकदा तो झाला की मृत्यू जवळजवळ निश्चित असतो. म्हणूनच जागतिक स्तरावर लोकांमध्ये जागृती निर्माण व्हावी आणि प्रतिबंधात्मक पावले उचलली जावीत यासाठी दरवर्षी 28 सप्टेंबर रोजी जागतिक रेबीज दिन साजरा केला जातो. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika मराठी पॉडकास्टमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण जागतिक रेबीज दिनाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. रेबीज हा एक विषाणूजन्य संसर्गजन्य रोग आहे, जो प्रामुख्याने कुत्रा, मांजर, कोल्हा, वटवाघूळ, लांडगा अशा प्राण्यांमार्फत पसरतो. हा रोग मेंदू व मज्जासंस्थेवर आक्रमण करतो. संक्रमित प्राण्यांच्या चावण्यामुळे किंवा त्याच्या लाळेमुळे हा विषाणू मानवाच्या शरीरात प्रवेश करतो. याचे मुख्य लक्षण म्हणजे भीती, बेचैनी, हायड्रोफोबिया, आक्रमकपणा, स्नायूंवर ताण येणे, झटके आणि शेवटी मृत्यू. दुर्दैवाने एकदा लक्षणे प्रकट झाली की त्यावर कोणताही उपचार शक्य नसतो. म्हणूनच प्रतिबंध हेच सर्वात प्रभावी शस्त्र आहे. रेबीज विरोधी लसीचा शोध लावणारे शास्त्रज्ञ लुई पाश्चर यांची पुण्यतिथी म्हणजे 28 सप्टेंबर. त्यांचा सन्मान करण्यासाठी आणि जगभरातील जनतेला या आजाराविषयी जागरूक करण्यासाठी 2007 पासून जागतिक आरोग्य संघटना, जागतिक प्राणी आरोग्य संघटना आणि इतर आरोग्य संस्था मिळून हा दिवस साजरा करू लागल्या. या दिवसाचे ब्रीदवाक्य आहे 0 by 30, म्हणजेच 2030 पर्यंत रेबीजमुळे मानवी मृत्यूंची संख्या शून्यावर आणणे. जागतिक आरोग्य संघटनेच्या अहवालानुसार दरवर्षी सुमारे 59,000 लोक रेबीजमुळे मृत्युमुखी पडतात. यातील सर्वाधिक बळी आशिया आणि आफ्रिका खंडात आढळतात. एकट्या भारतात दरवर्षी 20,000पेक्षा जास्त लोकांचा मृत्यू या आजारामुळे होतो. दुर्दैवाने ग्रामीण भागात याबाबत जागरूकतेचा अभाव, उपचार केंद्रांची कमतरता आणि कुत्र्यांच्या अनियंत्रित संख्येमुळे मृत्यूदर अधिक आहे. रस्त्यावर फिरणाऱ्या भटक्या कुत्र्यांची संख्या लाखोंमध्ये आहे. यातील अनेक कुत्री लसीकरण न झाल्यामुळे रेबीजचे वाहक ठरतात. गावांमध्ये व शहरी झोपडपट्ट्यांमध्ये चावल्यावर तातडीने उपचार न मिळाल्यामुळे रुग्णांचा मृत्यू होतो. मुलांमध्ये हा धोका अधिक आहे, कारण ते प्राण्यांशी खेळताना खबरदारी घेत नाहीत. आरोग्य मंत्रालयाने आणि विविध स्वयंसेवी संस्थांनी रेबीज नियंत्रणासाठी लसीकरण मोहिमा सुरू केल्या असल्या तरी अजून खूप प्रयत्नांची गरज आहे. रेबीजपासून बचाव करण्यासाठी पुढील उपाय महत्त्वाचे आहेत. उपाय 1, कुत्र्यांचे नियमित लसीकरण, म्हणजेच घरगुती तसेच भटक्या कुत्र्यांना लस देणे अत्यंत आवश्यक आहे. दुसरा उपाय, चावल्यास तातडीने उपाय.
म्हणजेच जखम लगेच स्वच्छ साबणाने किमान 15 मिनिटे धुणे, आयोडीन किंवा जंतुनाशक लावणे. तिसरा उपाय, लसीकरण उपचार, म्हणजेच प्राण्याने चावल्यानंतर तातडीने डॉक्टरांकडे जाऊन रेबीज प्रतिबंधक लस घेणे. चौथा उपाय, जागरूकता, म्हणजेच शाळांमध्ये, गावांमध्ये व शहरामध्ये लोकांना या आजाराची माहिती देणे. पाचवा उपाय, भटक्या कुत्र्यांचे नियंत्रण, म्हणजेच त्यांच्या संख्येवर नियंत्रण ठेवण्यासाठी शासनाने आणि स्थानिक प्रशासनाने ठोस उपाययोजना करणे. जागतिक रेबीज दिनाचा मुख्य उद्देश म्हणजे जनजागृती, सामान्य लोकांमध्ये रेबीजविषयी योग्य माहिती पोहोचवणे. लसीकरणावर भर, कुत्र्यांचे आणि इतर प्राण्यांचे नियमित लसीकरण करून रोगाचा फैलाव थांबवणे. शासकीय व स्वयंसेवी संस्थांचा सहभाग, आरोग्य विभाग, प्राणीसंवर्धन विभाग व स्वयंसेवी संस्था यांच्या संयुक्त प्रयत्नातून रोग निर्मूलनाचे लक्ष्य साध्य करणे. रेबीज हा 100% प्रतिबंध करता येणारा, पण एकदा झाल्यावर बरा न होणारा आजार आहे. त्यामुळे प्रत्येकाने या आजाराकडे गंभीरतेने पाहणे गरजेचे आहे. आपल्या पाळीव प्राण्यांचे वेळेवर लसीकरण करणे, भटक्या प्राण्यांबाबत योग्य ती खबरदारी घेणे, तसेच चावल्यानंतर त्वरित वैद्यकीय उपचार घेणे हीच खरी खबरदारी आहे. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.